Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कोल्हापूरचा प्रसिद्ध मटणाचा पांढरा रस्सा अगदी सोप्या पद्धतीने आणि खूप साऱ्या टिप्ससह कसा बनवायचा ते आज मी सांगणार आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे हे एक किलो कोवळं मटण घेतलेलं आहे. तर मटण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मटणाला एक विशिष्ट वास येतो, तर ज्या लोकांना माहिती नसेल त्यांच्यासाठी सांगते. मटण स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये भिजत घालायचं नाही आहे, त्याचे पौष्टिक तत्व निघून जातात. पण तीन ते चार वेळा छान चोळून चोळून पा स्वच्छ हे धुवून घ्यायचं आहे आणि निथळून घ्यायचं आहे. मटण नेहमी धुवून झाल्यानंतर एखाद्या चाळणीमध्ये ठेवायचं आणि निथळून घ्यायचं आहे. तुम्हाला कुकरचा अंदाज नसेल तर तुम्ही टोपामध्ये म्हणजेच पातेल्यामध्ये शिजवून घेतलं तरीही चालेल. इथे मी कुकरमध्ये शिजवते. तर हे मटण कोवळं आहे म्हणून मी अगदी दोन शिट्टीमध्ये शिजवून घेणार आहे. कुकरमध्ये तेल घालायचं आहे. इथे मी एक दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम होऊ देऊयात. तेल छान गरम झालं की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा छान परतवून घ्यायचा आहे. मी ते अगदी थोडंसं मीठ घालते आणि कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर कांदा खूपही करपूस भाजून घ्यायचा नाहीये. कांद्याचा रंग हलकेसा बदललेला आहे. इथे मी एक दोन चमचे आले लसणाची पेस्ट घालते. इथे आपण पांढरा रस्सा बनवतो त्यामुळे कोथिंबीर घालायची नाहीये, फक्त आल्या लसणाची पेस्ट घालायची आहे. तर एक किलो मटणासाठी मी दोन मोठे चमचे आल्या लसणाची पेस्ट घातलेली आहे. पेस्ट थोडी परतून घेऊयात. तर मटणाला थोडी चरबी असते त्यामुळे मी इथे तेल कमी घातलेलं आहे, कारण चरबीयुक्त मटण असेल तर त्याला तेल सुटतं. तर हे पहा, पेस्ट छान परतली की यामध्ये आपण थोडीशी हळद घालणार आहोत. तर पांढरा रस्सा बनवताना हळद नाही घातली तरीही चालेल, पण इथे मी या मटणापासून तांबडा रस्सा आणि सुक्कं देखील बनवणार आहे, त्यामुळे इथे मी थोडीशी हळद टाकलेली आहे. हळद टाकून हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हळद नाही घातली तरीही चालेल. आता यामध्ये आपण जे धुवून घेतलेलं मटण आहे ते घालूयात. मटण छान मिक्स करायचं आहे. कांदा भाजताना देखील आपण थोडं मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ चवीनुसारच घालायचं आहे. ज्या वेळेस आपण मीठ घालून मटण शिजवतो त्याची चव खूप छान लागते. मटण छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर मटण मिक्स केलं गेलं लगेचच यामध्ये पाणी घालायचं नाहीये, नाहीतर मटणाला तितकी चव लागत नाही. तर यावर मी असं कुकरचं झाकण उलटं ठेवून एक थोडा वेळ वाफवून घेणार आहे. एक तीन ते चार मिनिट मंद आचेवर हे छान वाफवून घ्यायचं आहे, जेणेकरून मटणाची टेस्ट याच्यामुळे आणखीन वाढते.
एक चार मिनिट हे मध्यम आणि मंद आचेवर छान शिजलेलं आहे. मटणाचा रंग बघू शकता तुम्ही, रंग देखील बदललेला आहे आणि यामध्ये आपण अजिबात पाणी घातलं नव्हतं, तर वाफेमुळे याला पाणी सुटलेलं आहे. आणि ही प्रक्रिया केल्यामुळे मटणाची चव अतिशय छान लागते, मटणाची चव वाढते आणि त्याचे सत्व टिकून राहतं. तुम्ही डायरेक्ट पाणी घातलं तरीही काही प्रॉब्लेम नाही, पण मटणाच्या चवीमध्ये खूप फरक पडतो. तर मटण बनवतानाच्या ह्या छोट्या छोट्या टिप्स असतात की ज्यामुळे मटण खूप छान टेस्टी होतं. तर आता यामध्ये इथे मी एका भांड्यामध्ये गरम पाणी करून घेतलेलं आहे. मटणामध्ये थंड पाणी घालण्यापेक्षा गरम पाणी घालावं, त्यामुळे मटण शिजतं देखील छान आणि चव देखील छान लागते. तर हे पहा, ज्यावेळेस तुम्ही एखाद्या पातेल्यात किंवा टोपामध्ये मटण शिजवता, एक खोलगट असं ताट घ्यायचं आणि त्यामध्ये पाणी गरम केलं तरीही चालेल. इथे मी एका कुकरमध्ये करत आहे, त्यामुळे मी गरम पाणी करून यामध्ये घातलेलं आहे. तर आता यापासून मला पांढरा रस्सा देखील बनवायचा आहे आणि रस्सा देखील बनवायचा आहे तांबडा, त्यामुळे पाणी जास्त घालणार आहे. आता हे छान एक ते दोन शिट्टी देऊन शिजवून घेऊयात. इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे किसलेलं. तर खोबऱ्याचा जो वरचा वरचा भाग असतो तो घ्यायचा आहे, खूपही काळपट भाग घ्यायचा नाही आहे पांढऱ्या रश्श्यासाठी. तर कोवळं खोबरं छान असं ओलसर असलेलं घ्यायचं आहे. ज्या प्रकारे आपण सोलकढीसाठी नारळाचं दूध काढून घेतो त्याप्रमाणे या खोबऱ्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मिक्सरला फिरवायचं आहे आणि एखाद्या चाळणीमध्ये किंवा एखाद्या सुती कपड्याने गाळून याचं छान आपल्याला दूध काढून घ्यायचं आहे. पांढऱ्या रस्स्यासाठी लागणारा बेस म्हणजे रस्स्याला जे घट्टपणा येतं आणि मस्त क्रीमी टेक्स्चर येतं. इथे मगजबी घेतलेले आहेत आणि इथे काजू घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर काजू कमी असतील तरीही चालतील किंवा काजू नसतील तरीही चालतील, तुम्ही मगजबी घातले तरीही चालतील, पण जी मेन रेसिपी आहे त्यामध्ये काजूचा वापर केला जातो. तर मगजबी आणि काजू आहे ते पाण्यामध्ये भिजवत ठेवायचे आहेत. हे छान भिजले की फुगतात आणि त्याच्यामुळे मग पेस्ट बनवायला कमी वेळ लागतो. आणि इथे घेतलेलं आहे मी एक दोन चमचे तीळ, पांढरे तीळ, एक अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे आणि एक अर्धा चमचा खसखस घेतलेली आहे. तर हे आपल्याला तव्यावर छान भाजून घ्यायचं आहे आणि मग या सगळ्याची आपल्याला एक पांढऱ्या कलरची पेस्ट करून घ्यायची आहे. इथे एक पॅन गरम करून घेतलेला आहे. यामध्ये मी तीळ, जिरे आणि खसखस फक्त परतून घेणार आहे. हे पहा, याला अजिबात भाजायला वेळ लागत नाही, खूप वेळ भाजायचं नाहीये. थोडे चटचट भाजायला लागले, चटचटचा आवाज यायला लागला की आपल्याला परफेक्ट भाजून होतात. भाजून घेतल्यामुळे यांची चव आणखी वाढते, त्याच्यामुळे भाजून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी काहीच मिनिटांमध्ये छान भाजून झालेले आहेत. जास्त वेळ ठेवायचा नाहीये, नाहीतर हे जास्त करपतील आणि मग रश्श्याचा आपला रंग बदलेल. काजू, बदाम, मगजबी, तीळ, जिरे आणि खसखस आता यांची आपल्याला छान पेस्ट करून घ्यायची आहे.
मस्त अशी आपली पेस्ट तयार झालेली आहे. यामुळेच रश्श्याला दाटसरपणा येतो.
मटण आपलं छान शिजलेलं आहे. आता मटणाचं जे पाणी आहे म्हणजे सूप, अळणी पाणी, ते आपल्याला पांढऱ्या रश्श्याला जितकं हवं तितकं काढून घ्यायचं आहे.
तर पांढऱ्या रश्श्यामध्ये मटणाच्या फोडी घालत नाहीत, तर मटणाचा जो काही अर्क आहे म्हणजे मटण स्टॉक, मटण शिजवलेलं पाणी तेच फक्त वापरतात. तर जितका पांढरा रस्सा करायचा आहे तितका मी स्टॉक काढून घेतलेला आहे.
तर इथे ज्याप्रमाणे सोलकढीसाठी आपण नारळाचं दूध काढून घेतो म्हणजे नारळाचा रस घेतो तो घेतलेला आहे. जे आळणी पाणी आपण काढून घेतलेलं आहे म्हणजे मटण स्टॉक तो यामध्ये घालून घेऊयात. तो खूपही गरम गरम उकळत असं घालायचा नाही आहे, त्यामुळे नारळाचं दूध फाटण्याची शक्यता असते. साधारणतः थंड असं किंवा कोमट तुम्ही यामध्ये मिक्स करून घ्या. तर खरी रशाला चव असते ती आळणीमुळे, त्यामुळे जितकं आपण नारळाचं दूध घेतले त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त किंवा तितकंच आळणी घेतलं तरीही चालेल. जी ही पांढऱ्या रंगाची पेस्ट करून घेतलेली आहे तुम्ही यामध्ये घातली तरीही चालेल, कारण बाकीचे सगळे जिन्नस आपण भाजून घेतलेले आहेत किंवा फोडणीला टाकलं तरीही चालेल. तर फोडणीसाठी इथे एका कढईमध्ये मी बटर टाकलेलं आहे आणि थोडंसं तेल. तर बटर डायरेक्ट टाकलं तर ते जळतं, त्यामुळे त्याच्यासोबत थोडं तुम्ही इथे तुपाची फोडणी दिली तरीही चालेल. तूप, लोणी किंवा तेल यापैकी काहीही घातलं तरी चालेल, पण पांढऱ्या रश्श्याला लोणी किंवा तुपामुळे चव छान येते. हे छान वितळून घेऊयात. इथे मी दोन तमालपत्र, दोन हिरव्या मिरच्या, चार वेलची, एक बदाम फूल, एक दालचिनीचा तुकडा, चार लवंगा आणि काळी मिरी घेतलेली आहे. मिरची ज्यावेळेस घेता त्याला एक कट मारायचा आहे म्हणजे ती तडकत नाही. तर अगदी मोजक्या साहित्यामध्ये याची फोडणी तयार होते. आता हे आपण फोडणीला घालूयात. हे छान परतून घ्यायचं आहे. तर खडे मसाले आणि जी हिरवी मिरची आहे ती छान भाजली गेली की यामध्ये जे आपण पांढरी पेस्ट करून घेतलेली आहे ती घालायची आहे. तर तुम्ही ही पेस्ट फोडणीला घातली तरीही चालेल किंवा जे आपण नारळाचं दूध आणि अळणी मिक्स केले त्यामध्ये मिक्स केली तरीही चालेल. तर ह्या छान असं परतून घेऊयात. आणि आता यामध्ये जे नारळाचं दूध आणि मटण स्टॉक आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे आणि छान ढवळून घेऊयात. तरी या रश्श्याला सतत ढवळावं लागतं, एकसारखं सोडून दिलं तर नारळाचं दूध फुटतं आणि रस्सा मग व्यवस्थित होत नाही.
तर जे नव्याने स्वयंपाक शिकतात किंवा पहिल्यांदाच पांढरा रस्सा ट्राय करतात तर घाबरण्याची काही गरज नाही आहे. रस्सा हा उकळूनच घ्यायचा असतो, फक्त तो उकळताना एकसारखा आपण जसा तांबडा रस्सा सोडून देतो तसा सोडून न देता सतत छान ढवळत राहायचा म्हणजे हलवत राहायचं आहे. त्यामुळे नारळाचं दूध फुटत नाही आणि एखाद्या वेळेस जरी नारळाचं दूध फुटलं तरी घाबरण्याची काही गरज नाही. गॅसची आच मोठी करायची, रस्सा ढवळून ढवळून छान उकळून घ्यायचा, तो व्यवस्थित होतो.
तर यामध्ये आपण आधीच मटण शिजवताना मीठ घातलेलं आहे, त्यामुळे चव बघून गरज लागेल तितकंच मीठ घालायचं आहे आणि पुन्हा छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर रश्श्याला उकळी येईपर्यंत छान शिजवायचं आहे. एकदा उकळी आली की आपला रस्सा तयार होतो. याला साधारणतः पिवळसर रंग आलेला आहे, कारण आपण यामध्ये हळद घातलेली आहे. तर हे पहा, रस्सा छान उकळतोय. उकळताना रस्सा तुम्हाला असा फुटल्यासारखा वाटेल, पण तो फुटत नाही, व्यवस्थित होतो. तर अशा पद्धतीने कोल्हापूरचा प्रसिद्ध मटणाचा पांढरा रस्सा तयार झालेला आहे. या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. या बाबतीत काही शंका असतील किंवा काही मनात प्रश्न असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करून विचारू शकता. तर कोल्हापुरी जेवण हे पांढऱ्या रश्श्याशिवाय अधुरंच असतं. तर अगदी हॉटेलमध्ये भेटतो तसा सोप्या पद्धतीने कमी साहित्यामध्ये पांढरा रस्सा कसा करायचा हे तर तुम्ही बघितलेलंच आहेत. तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटी वाजवायला विसरू नका. भेटूया नवीन रेसिपीसह, तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त खा, माझे व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ बघितलात त्याबद्दल thank you.